मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील या एक कोटी दहा लाख शेतकऱ्यांना तब्बल सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयांचा विमा हा या ठिकाणी मिळणार आहे. या संदर्भात कृषी विभागाकडून अपडेट देण्यात आलेला आहे. तर आता नेमकी या ठिकाणी कोणत्या हंगामाचा हा विमा असणार आहे, किती शेतकरी या ठिकाणी पात्र असतील, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाहू शकता, राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीस करिता सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई म्हणून सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी अठ्ठावीस लाख रुपये विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये तीन हजार नऊशे पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आतापर्यंत जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये पंचवीस टक्के रक्कम असेल किंवा पंचवीस टक्के अग्रिम विमा, आता अशी एकूण ही रक्कम तीन हजार नऊशे पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा करण्यात आली आहे. आता उर्वरित रक्कम जी आहे तिचं वितरणाचं काम सुरू असल्याचं पुणे कृषी आयुक्तालय यांनी सांगितलेलं आहे. केवळ एक रुपयात पीक विमा या ठिकाणी भरून राज्य सरकारच्या पीक विमा योजनेत सहभागी झाल्यामुळे पिकाचा विमा या ठिकाणी नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा मोठा आर्थिक आधार मिळालेला आहे. यावर्षी पीक विमा योजनेत अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील कृषी संचालक विजय कुमार आवटे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, आता पाहायला गेलं तर आतापर्यंत जे काही रक्कम आहे ज्यांनी क्लेम केले होते किंवा या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम विमा संदर्भात अधिसूचना करण्यात आल्या होत्या, त्यातून ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी एकूण रक्कम ही आपण एवढी जी काही तीन हजार रक्कम आहे ही वितरित करण्यात आलेली आहे. आता उर्वरित जी काही रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या खात्याचं वितरित करण्याचं काम सध्या सुरू आहे, अशी माहिती विनय आवटे आवटे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. या संदर्भातील ही अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट होती. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होऊ शकते अशी अपडेट आहे. आणि याचा अधिक माहिती जी आहे तर न्यूज ऑन एअर जी आकाशवाणी चॅनल आहे यांच्या अधिकृत याच्यावरती देण्यात आलेली आहे, तिची लिंकसुद्धा स्क्रीनशॉट तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. धन्यवाद.